Ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर बाजारपेठेतील दुकानांना भीषण आग लागून दोन दुकाने जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी पंधरा जून रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या आगीत दुकानांचं लाखोंचं नुकसान झाल्याचं सध्या बोललं जात आहे. संगमेश्वर येथील बाजारपेठेत असलेल्या प्रशांत बेणके यांच्या किराणा मालाच्या दुकानाला पहाटेच्या सुमारास आग लागली. या दुकानाच्या बाजूला असलेल्या शक्ती ट्रेडर्स दुकानाला आगीने वेढले. बघता बघता दोन्ही दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी गेली. ज्वाळांनी परिसरात धुराचं साम्राज्य पसरले होते. दुकानांना आग लागल्याचे कळताच व्यापाऱ्यांनी तिकडे धाव घेतली. आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र हे प्रयत्न अपुरे ठरले. पहाटेच्या सुमारास लागलेली आग जवळपास दोन तासाहून अधिक काळ आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू होता. बघता बघता ही आग तेथे असलेल्या दवाखान्यापर्यंत पोहोचली. दवाखान्यालाही या आगीचा फटका बसलाय. संगमेश्वरमध्ये अग्निशामक बंब नसल्याने शेवटी देवरुख नगरपंचायतीचा बंब मागवण्यात आला. आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र तोपर्यंत दोन्ही दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी गेली होती. किराणा मालाचे लाखोंचं नुकसान झालेलं आहे, तसेच ट्रेडर्सचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.